वर्षापूर्वी एखादा माणूस नेता म्हणून, पुढारी म्हणून उदयास येणं एवढी सोपी गोष्ट नव्हती. त्या काळी गाड्या नव्हत्या, डिजिटल युग नव्हतं. या गावाहून त्या गावाला जायचं तर पायी पायी जावं लागायचं. त्यांचं वरुड जे गाव आहे ना, वरुड वरून संभाजीनगर पर्यंत ते पायी पायी जायचे. तिथं पंचायत समितीजवळ कोणी माणूस बसलेला आहे का, त्याचं काही काम आहे का, तिथून जर जिल्हा परिषदला जायचं तिथून पायी पायी जावं लागायचं. जाधववाडीतला तो नवीन मोंढ्याची जी एवढी मोठी जागा आहे, तर ती ज्या त्या काळी ते संचालक होते आणि आपले आबा शेषराव पाटील गायकवाड हेही त्यांच्याबरोबर संचालक होते कृषी उत्पन्न बाजार समिती औरंगाबादचे. आणि त्या काळात ती एवढी मोठी जागा त्या संचालक मंडळाने खरेदी करून ठेवली. म्हणजे 37 वर्षापूर्वी की काही दिवसानंतर या औरंगाबाद शहरातल्या शेतकऱ्यांना एवढी मोठी जागा लागणार आहे, एवढी दूरदृष्टी ठेवलेले नेते त्या काळात होते. आणि ज्या त्या काळामध्ये या माणसाचं काम, त्या माणसाचं काम, त्या गावचं काम, त्या गावचं काम असं करत करत त्या माणसाला पुढारी म्हणून, नेता म्हणून समाज मान्यता देत होता आणि मग नेता उदयाला येत होता. परंतु गोविंदराव, आजच्या काळामध्ये अगदी सोपं झालं. तुम्ही मी काय काम केलं याला काही महत्व नाही. त्या काळामध्ये कॅटेगरी होती की कोणता नेता मोठा, तर जो समाजाचा आणि समाजहिताचं काम कोण जादा करतो तो नेता मोठा. परंतु आजच्या आपल्या काळामध्ये कोणता नेता जास्त डिजिटल बॅनर लावू शकतो, हायवेला कोणता नेता सगळ्याधिक बॅनर लावील, कोणत्या नेत्याकडं महागडी चार चाकी आहे, कोण फॉर्च्युनर मधून उतरतो, कोण इनोव्हातून उतरतो. तुम्ही जनतेचं किती काम करता त्याला काही महत्व नाही. आताच आणि एका रात्रीतून नेता उदयाला येतो, ज्याला अगदी ना जनतेच्या समस्येची माहिती आहे, ना जनतेच्या समस्येची सोडवणूक कशी करायची आहे, परंतु तुमच्याकडे डिजिटल बॅनर लावण्यासाठी किती पैसे, किती डिजिटल बॅनर लावू शकता. जो नेता जास्तीत जास्त डिजिटल बॅनर लावेल तो नेता मोठा. म्हणून रावसाहेब पाटील दांडगे यांची स्मरणात ठेवतो.
त्याचं कारण असं आहे की ते समाजाने मान्यता दिलेले नेते होते, समाज मान्य नेते होते. डिजिटल लावणारे नेते जोपर्यंत त्यांच्याकडं त्यांचं डिजिटल उभं आहे तोपर्यंत त्यांचं नाव असतं, परंतु समाज मान्यता मिळालेला नेता 37 वर्ष झाल्यानंतरही ज्याच्या जाण्याने समाज दुःखी असतो त्याला खरं लोकनेता म्हणल्या जातं आणि रावसाहेब दांडगे हे खरे लोकनेते होते. जीवनभर.